भारतीय नौदलाच्या वेस्टर्न नेव्हल कमांडचे महाराष्ट्र नेव्हल एरिया सध्या आठ जुलै ते अठरा जुलै दरम्यान महाकनेक्ट रॅली दोन हजार चोवीस आयोजित करत आहे. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या तीन भागातून ही विस्तृत रॅली काढण्यात आली आहे. एकूण तेहतीस जिल्ह्यांमध्ये पसरलेली ही रॅली पाच हजार पाचशे किलोमीटरहून अधिक अंतर कापणार आहे. रॅलीचा विदर्भ लेग, ज्यामध्ये अधिकारी, खलाशी आणि अग्निवीर यांचा समावेश असलेल्या तेरा नौदल कर्मचाऱ्यांचा समावेश असून आठ जुलै रोजी मुंबईतून हिरवा झेंडा दाखवण्यात आला. वसई, नाशिक, धुळे, जळगाव, अकोला येथे थांबा घेतल्यानंतर संघ अमरावतीत दाखल झाला. रॅलीचे प्राथमिक उद्दिष्ट विविध शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी तसेच स्थानिक एनसीसी युनिटशी संवाद साधून त्यांना भारतीय नौदलात सामील होण्यासाठी प्रेरित करणे आणि प्रोत्साहन देणे हा आहे. या व्यतिरिक्त ते तरुणांना नौदलाच्या भूमिका आणि कार्याबद्दल शिक्षित करण्याचा प्रयत्न करते, तसेच त्यांना भारताच्या समृद्ध सागरी वारसाशी ओळख करून देते. सशस्त्र दलातील दिग्गजांशी संवाद आणि किनारी जागरूकता मोहिमा हे विविध ठिकाणी होणाऱ्या रॅलीचे अविभाज्य भाग आहेत. शिवाय रॅली वृक्षारोपण, पर्यावरण जागरूकता आणि स्वच्छता मोहिमेसारख्या उपक्रमांद्वारे पर्यावरण चेतना वाढवते. नारी शक्ती, महिला सक्षमीकरण या देशाच्या आणि भारतीय नौदलाच्या वचनबद्धतेवर भर देत या रॅलीमध्ये एक महिला अधिकारी आणि दोन महिला अग्निवीरांचा समावेश आहे. अमरावती येथे पोहोचल्यानंतर brigadier Shantanu Mainkar, commander N C C Amravati ग्रुपच्या वतीने सीओएल रविंदर कुमार यांच्याकडून रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले आणि एनसीसी कॅडेट्सच्या कॅडेट्सनी भारतीय नौदलाबद्दल एक प्रेरणादायी टेलिफिल्म पाहिली. त्यानंतर विस्तृत संवाद सत्र झाले. कार्यक्रमानंतर कर्नल रविंदर कुमार यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून त्यांच्या पुढच्या टप्प्यासाठी रॅलीला त्यांच्या मिशनमध्ये यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. अठरा जुलै रोजी मुंबईत समारोप करण्यापूर्वी ही रॅली नागपूर, औरंगाबाद आणि पुणे येथे निघणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.